आज बनवूया आवळा, मिरची आणि गाजराचं मस्त असं चटकदार इन्स्टंट लोणचं. तर इथे आता आवळ्याचं सीझन आहे आणि हिरव्या मिरच्या तर बाराही महिने मिळतात आणि गाजरचं सुद्धा आता सीझन आलेला आहे. तर आवळे, हिरव्या मिरच्या आणि गाजर वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. आणि इथे हिरव्या मिरच्यांचे दोन दोन तुकडे करून घेणार आहे मी आणि आवळे असे म्हणजे फोडी फोडी करून घ्यायचे आहे, बीज काढून घ्यायचं आहे याचं बी आणि फोडी फोडी करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी गाजरचे तुकडे घेतलेले आहे. तर तुम्ही हे सगळं कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता, कोणतंही काही असं मेजरमेंट नाही आहे, पदार्थ कोणता घ्यायचा किती घ्यायचा. तर फक्त इथे मसाला बघू बघूया आपण. तर इथे मी थोडा मोठ्या चमच्याने इथे मोहरी घेतली आहे, एक चमचा पोहे खायच्या चमच्याने धने, सोफ आणि जिरा घेतलेला आहे. तर मोहरीची डाळ वापरले नसले ना न वापरता मी इथे थोडीशी मोहरी घातलेली आहे. जर तुम्ही मोहरीची डाळ वापरत असाल तर मोहरी मग फक्त फोडणीला टाकायची आहे. तर हलकं हलकं फक्त गरम करून घ्यायचं आहे, जास्त भाजायचे नाही, नाहीतर कडवटपणा जाणवेल आपल्याला. म्हणजे जास्त जर खमंग भाजले तर थोडासा कडवटपणा मसाल्यामध्ये येतो. तर आता हे जे मसाले आहेत ते मिक्सरला भाज म्हणजे बारीक करून घ्यायचे आहे. खूप जास्त असे प्लेन वगैरे करायचं नाही आहे, हलके हलके बारीक करून घ्यायचे आहे. आणि आता त्याच कढईमध्ये मी इथे फल्लीचं तेल घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही तेल इथे वापरू शकता. तर तेल कमी जर झालं लोणच्यामध्ये तर तुम्ही मागेहूनसुद्धा टाकू शकता. तर मी इथे थोडंसं कमीच तेल घातलेलं आहे. तर बघा तेलाला चांगला असा धूर निघेपर्यंत आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे. आणि आता मी तेल गरम केल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि मोहरी टाकली आहे थोडीशी इथे आणि थोडीशी कलोंजी टाकलेली आहे आणि इथे हिंग आणि हळद टाकलेली आहे. तर बघा गॅस बंद क केला आहे मी, लक्षात घ्या. आणि आता हे सगळे इथे मिरची, आवळा आणि गाजर इथे टाकून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. नंतर बघा आता कारण शिजत आहे ते, तर मी इथे सगळं साहित्य टाकून घेणार आहे. हे बघा, आणि आता चांगला मिक्स करायचा आणि नंतर गॅस चालू करायचा आपण, कारण एका वेळेस जर आपण चाल जर गॅस जर चालूच ठेवला तर मग ते म्हणजे मसाले जळण्याची शक्यता असते, म्हणून गॅस बंद करून द्यायचा. आणि आता आता मी गॅस चालू केलेला आहे इथे आणि मी सगळे इथे जे पावडर केली होती ते सुद्धा टाकलेली आहे, पण थोडासा व्हिडिओ स्किप झाला होता. बघा दिसतच आहे इथे सगळं साहित्य टाकलं आहे म्हणून मी इथे मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. थोडंसं तुम्ही इथे सेंधव मीठसुद्धा घालू शकता. आणि इथे एक लिंबूचा रस पिळून घेत आहे मी, तर ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. मग त्याच्यामुळे छान अशी आंबट आणि तिखट आंबट अशी चव येते, छान अशी तुरट चव येणार नाही आणि लिंबू आणि मिरचीची छान अशी चव येईल. आणि बघा फक्त इथे दोन मिनिट फक्त शिजू द्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करून द्यायचा आहे. तर मी इथे दोन मिनिट शिजू दिलं आणि गॅस नंतर बंद करून घेतलेला आहे. आणि थंड झाल्यानंतर मस्त असं बरणीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. खूप छान असा इन्स्टंट लोणचं इथे तयार होतो. बघा किती सुंदर असं झालेलं आहे आणि तुम्ही बनवल्यानंतर लगेच खाऊसुद्धा शकता. इतकं छान असं टेस्टी होतं. आणि जर जास्त दिवस तुम्हाला लोणचं हे टिकवायचं असेल तर तुम्ही बरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता. काचेच्या बरणीमध्ये छान असं राहते आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर बरेच दिवस टिकतेसुद्धा. तर बघा थंड झाल्यानंतर पूर्ण इथे तेल शोषून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे मग मी बरणीत भरल्यानंतर नंतर तेल घातलेलं आहे. गरम करून थंड करून घ्यायचं आणि नंतर टाकायचं. तर बघा बरणी अशी स्वच्छ धुवून पुसून आणि त्याला थोडीशी वाफसुद्धा दिलेली आहे बरणीला. मस्त असं निर्जंतुक करून घेतलं मी. आणि आता इथे लोणचं भरून घेत आहे. बघा लोणच्याचं पूर्ण तेल इथे आटलेलं आहे, तर काही टेन्शन घ्यायचं नाही. नंतर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे तेल आणि थंड झाल्यानंतर लोणच्यामध्ये तुम्ही आरामात घालू शकता वरून. तर बघा इतकं सोपं आणि झटपट पद्धतीने हे लोणचं तयार झालेलं आहे. खूप छान असा टेस्टी लोणचं तयार झाला. तर तुम्ही नक्की करून बघा.